सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
सकाळच्या सत्रामध्ये आपला जो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, ते सर्व मान्यवर ज्या उद्देशानं पक्षी महोत्सव आपण शहरामध्ये आणि विद्यार्थ्यांना माहिती व्हावं, पैठण शहराला कुठंतरी त्या गोष्टी उलगडाव्या या हेतून आपण हा जो महोत्सव करत आहोत, त्या दुसऱ्या सत्रामध्ये परिसंवाद आपल्याशी साधणारे आदरणीय अनिलजी माळी सर यांचा परिचयासाठी मी इथं उभा आहे. बघा, बहुगुणी व्यक्तिमत्व असतं की त्याला ओळखायचं कसं, तर त्यांच्या परिचयातून त्याची आपल्याला माहिती होत असते आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेलं काम हे आपल्याला त्यांच्या जीवनपटातून कळत असतं. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अनिल माळी सर हे यांचे शिक्षण जर बघितलं तर पी एच डी आहेत. यांनी पी एच डी शिक्षणशास्त्र याच्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर यांचं सध्या व्यवसाय म्हणजे कार्यरत जे आहेत मुख्याध्यापक आहेत मॉडर्न एज्युकेशन सोसायटी माध्यमिक विद्यालय अशोकनगर सातपूर नाशिक येथे हे सध्या कार्यरत आहेत. यांनी केलेल्या कार्याबद्दल वन्यजीव व निसर्ग छायाचित्रण याच्यामध्ये यांचं स्वातंत्र्य प्रदर्शन आहे. Moment in nature Jahagir art gallery येथे यांनी या प्रदर्शन केलेलं आहे वन्यजीव आणि निसर्ग छायाचित्रणाचं. त्याचबरोबर नाशिक, संगमनेर, सटाणा, यवतमाळ, औरंगाबाद, जळगाव इत्यादी शहरामध्ये सुद्धा त्यांचे असंख्य असे प्रदर्शन झालेले आहे. फ्लाईंग ब्युटी हे त्यांचं बावीस नोव्हेंबर एकोणावीसला त्यांनी एक छानसं प्रदर्शन केलं होतं. अशा पद्धतीनं तेरापेक्षा जास्त प्रदर्शन त्यांनी आपल्यासाठी खुले केलेले आहे. त्याचबरोबर यांचं विशेष गौरव म्हणून हे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पक्षी मित्र संमेलन जळगाव येथे एक आणि दोन जानेवारी दोन हजार वीसमध्ये हे पक्षी संमेलनाचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर यांना मिळालेले जे गौरव आहे ते गौरवामध्ये महाराष्ट्र शासन वनजीवन वन आणि वन्यजीव संवर्धन करता यांना जुलै दोन हजार सतरामध्ये सन्मानित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर नमामी गोदा फाउंडेशनच्या गोदावरी रक्षण उपक्रमामध्ये सहभागाबद्दल गोवा सेवक म्हणून यांना सन्मानित दोन हजार सतरामध्ये करण्यात आलं होतं. त्याचबरोबर वसुंधरा पुरस्कार यांना प्रदान आहे. सामाजिक वनीकरण विभागामार्फत नाशिक हरित सेना हरित शाळा मार्गदर्शन शिक्षक पुरस्कार दोन हजार पंधरामध्ये यांना सन्मानित केलेला आहे. त्याचबरोबर सार्वजनिक वाचनालय नाशिक उपक्रमशील शिक्षक पुरस्कार यांना दोन हजार तेरामध्ये प्रदान झालेला आहे.
हे असे अनेक पुरस्कारामध्ये सरांचं योगदान भरपूर आहे. छायाचित्रण पारितोषिक याच्यामध्ये सुद्धा सरांना सन्मानित केलेलं आहे. असे बहुगुणी व्यक्तिमत्व आपल्याला परिसंवाद साधणार आहेत. पक्षी आणि मनुष्य सहजीवन यांच्याशी सांगड घालण्याचं जे काम आपल्या जीवनामध्ये पक्षी कसा महत्त्वाचा आहे या पद्धतीनं ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अनिल माळी सर यांचा परिचय खूप मोठा आहे, पण सन्माननीय माळी सरांनी सांगितलं की आता बस करूयात, मला विद्यार्थ्यांशी मार्गदर्शन करायचं आहे, त्यामुळे थांबतो. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.
डॉक्टर अनिलजी माळी सर यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो.
महोत्सव आहे. या महोत्सवासाठी उपस्थित उद्घाटक माननीय डॉक्टर श्रीनिवास औंधकर सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर किशोर पाठक सर, स्वागताध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे सर, कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील तांबे सर, समन्वयक प्राध्यापक संतोष गव्हाणे सर, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आणि जे आयोजकाच्या भूमिकेत आहे, मार्गदर्शकांच्या भूमिकेत आहे ते माननीय श्री दिलीप भगत सर, माझे गुरु मार्गदर्शक माननीय डॉक्टर दिलीप यार्दी सर, आत्ताच ज्यांनी सादरीकरण केलंय ते माननीय श्री माणिक पुरी सर, तसेच व्यासपीठावरील माननीय काळे सर आणि उपस्थित सर्व निसर्गमित्र विद्यार्थ्यांनो, विषय अतिशय महत्त्वाचा आहे, पक्षी आणि मानव मानव यांचं सहजीवन. पण आपण विकासाच्या इतके मागे धावतोय की हे धावत असताना या पक्ष्यांकडे आपण दुर्लक्ष करतोय. कशा पद्धतीने दुर्लक्ष करतोय मी थोडक्यात आढावा घेतो. बघा, सुरुवातीला एक साडेचार हजार वर्षापूर्वी माणसांनी पक्ष्यांना माणसाळायला सुरुवात केलं. आता बघतो की आपल्या शेतकरी बांधव किंवा इतर कोंबड्यांना पाळतात, त्यानंतर तीतर, बदक, इमू हे पक्षी पाळताना आपल्याला दिसून येतात. तशाच पद्धतीने खाद्यामध्ये समावेश झाला म्हणून पक्ष्यांची शिकार सुरू केली गलोरीचा उपयोग करून. म्हणजे पक्षी सहजीवन आपण जगत असताना त्याचा मी असं म्हणेल की आपण मानवाने त्याचा गैरफायदा जास्त घेतला, त्याला हानी जास्त पोहोचवली. त्यानंतर इंग्रजांच्या काळाचा जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की अगदी जायकवाडी असेल, नांदूर मधमेश्वर अभयारण्य असेल, या परिसरामध्ये गेम बर्ड चालायचे. गेम बर्ड म्हणजे काय की ज्यांच्याकडे परवानगी होत्या ते बंदुकी घेऊन यायचे आणि पक्ष्यांचे शिकार करायचे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्थलांतरित बदक हे सुद्धा मारले जायचे. पुढे मुघल राजवट आले किंवा मुघल राजवटीचा जर विचार केला तर तिथे ते पक्ष्यांना प्रशिक्षण द्यायचे आणि या पक्ष्यांचा उपयोग शिकार करण्यासाठी करायचे. त्याच्यामध्ये बहिरा ससाना होता, त्यानंतर शिकरा होता, खरुची होती, या पक्ष्यांचा समावेश होता. एक मिनिट, हो सांगितलं. पक्ष्यांवरती अनेक पिक्चरचे गाणे सुद्धा लिहिले गेलेले आणि त्याच्यातून पक्षी आणि मानव याचं सहजीवन आपल्याला दिसून येतं. अतिशय एक फेमस गाणं होतं की कबूतर जा जा जा. ते गाणं इतकं छान गायलेलं होतं, सगळ्यांना ते माहीत होतं. त्याच्यामध्ये एक दृश्य सुद्धा दाखवलं होतं की कबूतर चिठ्ठी घेऊन जायचं. अनेक जणांना प्रश्न पडला की असं खरंच व्हायचं का? तर त्या काळामध्ये पॅसेंजर पिजन नावाची एक कबुतराची जात होती का जी खास करून याच्यासाठी वापरली जायची आणि ती एका ठिकाणचा संदेश दुसऱ्या ठिकाणी पोहोचवायचे. पण पुढे ते तिची प्रजाती हे नामशेष झाले. शेवटचं एक रेकॉर्ड आहे की भारतामध्ये सुद्धा आसाममध्ये जे पोस्ट खातं आहे ते पोस्ट खातं अशा पद्धतीच्या कबुतरांचा उपयोग करायचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संदेश पोहोचवण्यासाठी. म्हणजे आपण पक्ष्यांमधल्या ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचा स्वतःसाठी कसा उपयोग करून घेता येईल याचाच जास्त विचार केला. एकोणावीसशे नव्वद पर्यंतचं रेकॉर्ड आहे की आसाममध्ये अशा पद्धतीने तिथलं पोस्ट खातं आणि इव्हन पोलीस खातं या पक्ष्यांचा संदेशवहनासाठी उपयोग करून घ्यायचं. आता पक्ष्यांचे जे सुंदर रंग आहे तशाच पद्धतीने त्यांचा जे पिसारा आहे यांचा सुद्धा उपयोग मोठ्या प्रमाणात करून घेतला जातो. आपल्याकडे सकाळी वासुदेव येतो, तुम्ही जर बघितलं तर त्या वासुदेवाच्या टोपावरती सुद्धा मोराचे पिसं लावलेले असतात. काही ब्रिटिशकालीन राण्यांचे तुम्ही छायाचित्र बघितले तर त्यांच्या हॅटवरती सुद्धा जो आपला पॅराडाईज फ्लायकॅचर आहे, स्वर्गीय नर्तक, अशा पद्धतीच्या पक्ष्यांचे पिसं लावलेले असायचे. म्हणजे इथे सुद्धा आपण काय केलं की त्या पक्ष्यांचं सौंदर्य हे त्यांना शाप ठरलं आणि आपण आपल्यासाठी त्यांचा उपयोग करून घेतला.
मोराचा पिसांचा किंवा इतर पक्ष्यांच्या काही अवयवांचा औषधी म्हणून सुद्धा उपयोग करून घेतला. त्याच्यामध्ये एखाद्या स्त्रीला जर उलट्या होत असतील तर त्या थांबवण्यासाठी मोराचे जो पिसार आहे त्याचा विशिष्ट पद्धतीचं एक मिश्रण तयार करून ते दिलं जायचं आणि एक औषधी म्हणून त्याचा उपयोग केला जायचा. आता हे सगळं करत असताना अनावधानाने या पक्ष्यांकडे आपलं दुर्लक्ष झालं. आपण त्यांच्या संख्येवरती, त्यांच्या प्रजातीवरती हानी पोहोचवली आणि त्यांची संख्या कमी कमी होताना दिसत आहे. आत्ताच विष्ठेचा उल्लेख झाला की पक्ष्यांच्या विष्ठेमधून त्या ठिकाणी बिया रुजवल्या जातात. पाठक सरांनी त्याचा उल्लेख केला. बघा, एक वाक्य आहे, काक विष्ठेचे झाले पिंपळ. सर, कावळे कावळे जे फळं खायचे, पिंपळ असेल, चंदन असेल, वड असेल, त्या कावळ्याची विष्ठा जिथे पडेल तिथे ते बी रुजतं आणि नवीन रोप तयार होतं. म्हणजे खरं जर बघितलं तर आपण एखादं झाड लावल्यानंतर त्याचा फोटो काढतो आणि बातमी करतो, परंतु पक्षी आणि वटवाघळं हे हजारो वर्षापासून वृक्षारोपण करताय आणि जंगल टिकवण्याचं काम करताय. जर खरं वृक्षारोपणाचा पुरस्कार द्यायचा ठरला तर तो या पक्ष्यांना, वटवाघळांना दिला पाहिजे असं मी सांगू इच्छितो. आता याच्याच बरोबर या विष्ठेचं एक उदाहरण आहे की कर्नाटकमध्ये कोकरेबेल्लूर नावाचं एक गाव आहे. त्या कोकरेबेल्लूर गावामध्ये जे सगळे वडाची झाडं आहे, या वडाच्या झाडांवरती जे पेलिकन नावाचे पक्षी आहे, पानकोळी नावाचे, ह्या पक्ष्यांच्या वसाहती आहे. काही पेंटेड स्टॉर्क आहे, ग्रे एरोन्स आहे, त्या झाडांवरती ते घरटं करतात. किती घरटं करतात ते गावातले लोक असं म्हणतात की हे सगळे पक्षी विण घालण्यासाठी म्हणजे अंडी देण्यासाठी आमच्या घरी आले, म्हणजे माहेरी आलेले. हे सगळं गाव त्या पक्ष्यांचं रक्षण करतं. त्या ते पक्षी आजूबाजूच्या पाणवठ्यांवर जातात आणि तिथले मासे खातात. त्या कालावधीमध्ये हे गावातले लोक तिथे मासेमारी सुद्धा करत नाही आणि त्या पक्ष्यांची जी विष्ठा पडते ती सगळी विष्ठा यांना गोळा करून एका बाजूला केली जाते आणि या विष्ठेचे वाटे पाडले जातात आणि ते ट्रॅक्टर ट्रॅक्टर भरून ती जी विष्ठा आहे ती ते शेतांमध्ये नेऊन टाकतात आणि खत म्हणून उपयोगात आणतात. म्हणजे बघा, अशा पद्धतीच्या सहजीवनाचे सुद्धा आपल्याकडे उदाहरण आहे. कीड नियंत्रणावरती चर्चा झाली. एका शास्त्रज्ञाने असं सांगून ठेवलंय की जर पक्ष्यांची संख्या अशीच कमी होत राहिली तर एक वेळ असं येईल की आपल्याला तोंड उघडणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. मग हे असं का सांगितलं? एक साधं स्वॅलो नावाचा पक्षी आहे. तुम्ही जर बघितलं की तो शेतावरती किंवा पाणवठ्याच्या आजूबाजूला उडत असतो. एक पक्षी एका दिवसामध्ये एक हजार कीटक खाऊन टाकतो. जर या पक्ष्यांनी ते कीटक खाल्ले नाही तर त्या कीटकांची संख्या इतकी वाढेल, उपद्रवी कीटकांची, की आपल्याला तोंड उघडणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. म्हणून पक्ष्यांची ही कीटक नियंत्रणाची भूमिका लक्षात घेतली पाहिजे, त्याचं महत्त्व हे समजावून घेतलं पाहिजे.
सरांनी उल्लेख केला चिमण्यांचा. चीनमध्ये हे घडलेलं उदाहरण आहे की त्या ठिकाणी जी माओ राजवट होती त्यातल्या एका शास्त्रज्ञाने, एका तज्ज्ञाने असं सांगितलं की आपण शेतामध्ये जे धान्य पिकवतो त्यातलं साठ टक्के धान्य चिमण्या खाऊन टाकतात. मग एकाने असं सांगितलं की मग एवढं करण्यापेक्षा एक काम करा, या चिमण्या मारून टाका. त्यांनी एक आदेश काढला, लेखी आदेश, आणि त्यांनी असं बक्षीस पण ठेवलं की जो जास्तीत जास्त चिमण्या मारून आणेल त्याला बक्षीस दिलं जाईल. त्या कालावधीमध्ये चीनमध्ये काय झालं की लोक एकच काम करायचे, सकाळी उठून गावाच्या शहराच्या बाहेर पडायचे आणि चिमण्या मारायचे. अक्षरशः काही फोटो आता नेटवरती सुद्धा अवेलेबल आहे की एखादी बैलगाडी असायची आणि तिला चिमण्यांचे असे हार लावलेले असायचे, ते घेऊन त्या ठिकाणी ते पोलीस स्टेशनमध्ये यायचे, स्वतःच्या नावाने सांगायचे की आम्ही एवढ्या चिमण्या मारल्या आणि बक्षीस घेऊन जायचे. हे सगळं छान चालू होतं. लाखो चिमण्या तिथे मारल्या गेल्या. परंतु बघा, हा जो परंतु आहे ना हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्या पुढच्या वर्षी त्यांच्या असं लक्षात आलं पुढच्या दोन वर्षामध्ये की चीनमधलं जे गहू किंवा इतर धान्यांचं उत्पादन घटलं. मग परत प्रश्न आला की उत्पादन का बरं घटलं? एक तर चिमण्या मारल्या गेल्या, उलटं उत्पन्न वाढायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी उत्पन्न घटलं. मग पुन्हा एक सर्वेक्षण झालं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की शेतीमध्ये जे कीड असायचे हे कीड मोठ्या प्रमाणात चिमण्या खाऊन टाकायच्या. चिमण्या ह्या कीटक ब खाऊन आप म्हणजे घेऊन पिल्लांना भरवायच्या आणि चिमण्याच नष्ट झाल्यामुळे कीटकांची संख्या वाढली आणि या कीटकांची संख्या वाढल्यामुळे शेतीचं नुकसान झालं आणि परिणामी तिथे उपासमार व्हायला लागली. हे सगळं लक्षात आल्यानंतर त्यांनी तो आदेश मागे घेतला आणि चिमण्या वाचवायला प्रयत्न केला, परंतु त्या काही थोडक्या कालावधीमध्ये वाढणार नव्हत्या. त्यांनी अक्षरशः आजूबाजूच्या म्हणजे भारतातून सुद्धा विनंती केली की आपल्याकडच्या चिमण्या त्यांना द्याव्यात आणि मग त्यांनी चिमण्या सं-, चिमण्यांची संख्या वाढवायला सुरुवात केली. ह्या चिमण्या आपल्या अवतीभोवती अतिशय चांगल्या परिस्थितीत आपल्याला दिसत आहेत, तर त्यांचं रक्षण केलं पाहिजे, त्यांना निवाऱ्यासाठी कशी जागा पाहिजे ती उपलब्ध करून दिली पाहिजे आणि त्यांचं खाद्य त्यांना मुबलक प्रमाणात उपलब्ध होईल अशी पद्धतीची व्यवस्था केली पाहिजे. याला खऱ्या अर्थाने सहजीवन म्हणता येईल. यानंतर एक उदाहरण आहे की बघा, मार्डोक पक्षाचा उल्लेख झाला. भारतामध्ये जो मार्डोक आढळायचा त्याचं नाव होतं ग्रेट इंडियन बस्टर्ड. त्याच्या नावामध्येच इंडियन होतं, म्हणजे तो भारतीय खास मार्डोक होता, ज्याची संख्या सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणात होती. माननीय दिलीप यार्दी सर इथं बसलेले, मला आजही आठवतं, मी त्यावेळेस नवीन होतो. सोलापूरला जे पक्षीमित्र संमेलन झालं होतं त्याचे ते अध्यक्ष होते आणि याच सोलापूरमध्ये नान्नज म्हणून अभयारण्य होतं, जे मार्डोकसाठी तयार केलेलं अभयारण्य होतं. आज तिथली अवस्था काय आहे, पूर्ण अभयारण्यातून मार्डोक हा नामशेष झाला.
एक लक्षात घ्या, भारतामध्ये हा एकमेव असा पक्षी आहे मार्डोक की ज्या पक्षाचं संरक्षण झालं पाहिजे, ज्याची भूमिका लोकांच्या लक्षात आली पाहिजे म्हणून हरियाणामध्ये त्याचं मंदिर तयार करण्यात आलं होतं. परंतु या पक्ष्यांची शिकार, अंडी पळवणे या कारणास्तव त्यांची संख्या कमी कमी होत गेली आणि आता पूर्ण भारतामध्ये फक्त दोनशेच्या आसपास मार्डोक शिल्लक आहे, ते सुद्धा राजस्थानमध्ये आणि महाराष्ट्रात क्वचित एक दोन ठिकाणी मार्डोक दिसत आहेत. मग असे हे अन्न साखळीतले महत्त्वाचे पक्षी नामशेष होत आहेत. आपण ज्यावेळेस सहजीवन म्हणतो तर आपण अशा पद्धतीने आपली वागणूक असली पाहिजे की ज्याच्यामुळे त्यांचं जीवन हे सुसह्य होईल. तर मार्डोकचं उदाहरण सुद्धा तुमच्या लक्षात आणून दिलंय. शेतीमध्ये बघा, आपण ज्यावेळेस जातो तर शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसतात, पण आत्ताची सध्याची आकडेवारी काय सांगते की आपण शेतामध्ये जे कीटकनाशक मारतो या कीटकनाशकांचा परिणाम पक्ष्यांवरती होतोय. त्याच्यामध्ये एक उदाहरण सांगता येईल की सुरुवातीला ना वंचक पॉन्ड हेरॉन नावाचा पक्षी भात शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतो. हा काय करायचा, ते खेकडे खाऊन टाकायचा. जे खेकडे शेतीचं नुकसान करायचे त्या खेकड्यांना खाऊन टाकायचं काम वंचक करायचा. परंतु आपण जे कीटकनाशक फवारतो हे कीटकनाशक त्या वंचक म्हणजे वेगवेगळ्या पक्ष्यांच्या पोटामध्ये जातात, त्याचं प्रमाण वाढत जातं आणि पुढे जाऊन त्यांचे मृत्यूसुद्धा होतात किंवा त्यांची प्रजनन क्षमता कमी कमी होत जाते, त्यांची अंडी फलित होत नाही. म्हणून आपण कीटकनाशक मारताना सुद्धा विचार केला पाहिजे आणि सेंद्रिय शेतीचा आग्रह केला पाहिजे. आता उंदीर आणि घूस याचा विचार झाला, याचा उल्लेख झाला. मला एक सांगा, घुबडाचं आवडतं खाद्य काय आहे? उंदीर आहे. तुम्हाला हे माहिती का, उंदराची प्रजनन क्षमता इतकी मोठी आहे की उंदराच्या एका जोडीपासून एका वर्षामध्ये आठशे पिल्लं तयार होतात. किती पिल्लं? उंदराच्या एका जोडीपासून एका वर्षामध्ये आठशे पिल्लं तयार होतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल असं कसं काय होतं? बघा, उंदराची एक जोडी साधारण आहे ना एका महिन्यामध्ये मॅच्युअर्ड होते आणि ती ना आठ पिल्लं देते. आठ पिल्लं म्हणजे चार जोड्या तयार होतात. पुढच्या महिन्यामध्ये ते पिल्लं परत मॅच्युअर होतात आणि पुढच्या महिन्यामध्ये ते परत प्रत्येकी आठ पिल्लं देतात. म्हणजे आठ चोक बत्तीस पिल्लं दिले, बत्तीस पिल्लं म्हणजे सोळा जोड्या तयार झाल्या. त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये ते परत पिल्लं देतात आणि असं करून एका वर्षामध्ये साधारण आठशे पेक्षा जास्त पिल्लं तयार होतात. आणि म्हणून असं म्हटलंय की जर या उंदरांवरती घुबडांनी आणि सापांनी नियंत्रण केलं नाही तर या पृथ्वीवरती उंदरांचं राज्य असेल.
मग ही घुबडांची जी महत्त्वाची भूमिका आहे ती लक्षात घेतली पाहिजे. आपण काय केलं की एका बाजूला घुबडांबद्दल अंधश्रद्धा पसरवल्या आणि दुसऱ्या बाजूला घुबडांना लक्ष्मीचं वाहन म्हटलं जातं. लक्ष्मीचं वाहन म्हणण्याचं कारण एवढंच होतं की आपल्याकडे जे धान्य पिकतं ते त्याचं नुकसान उंदीर करतात आणि या उंदरांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम घुबड करतात. जे घुबडांनी उंदरांवरती नियंत्रण केल्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतं, म्हणजे त्याला जास्त लक्ष्मी मिळते, म्हणून त्याला लक्ष्मीचं वाहन म्हटलं जातं. म्हणून घुबडांबद्दल जे आपल्या परिसरामध्ये गैरसमज आहे ते दूर केले पाहिजे आणि त्यांची भूमिका लक्षात घेतली पाहिजे. आता शेत आत्ताच विषय झाला की शेतामध्ये बांधांवरती जे झाडं असायचे ते बांधांवरती झाडं ठेवत नाही शेतकरी, का तर त्याची सावली पडते आणि उत्पन्न किंवा त्या ठिकाणी ते पीक येत नाही. परंतु सर्वात महत्त्वाची भूमिका ते पक्ष्यांसाठी होती की ज्या बांधावरती झाडं होते तिथे पक्षी उतरायचे, तिथून शेतात उतरायचे आणि शेतातले कीटक खाऊन टाकायचे. आता आपल्याला काय करावं लागतंय की तुम्ही सुद्धा तुम्हाला निरीक्षण करायचं असेल, प्रयोग करायचा असेल तर शेतामध्ये ना एक टी नावाची टी आकाराची अशी एक काठी लावायची. आपण जे पीक लावलेलं आहे त्याच्यापेक्षा एक फूट उंच असेल एवढी मोठी काठी घ्यायची आणि त्याच्यावरती एक आडवी काठी लावायची टी आकाराची अशा पद्धतीने, आणि त्याच्यावरती पक्षी येऊन बसतात, ते शेतात उतरतात आणि कीड नियंत्रण करतात. जर पक्ष्यांची संख्या वाढली, शेतीमध्ये पक्ष्यांचं अस्तित्व वाढलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कीड नियंत्रण होईल आणि आपल्याला कीटकनाशक मारायची गरज पडणार नाही. त्यानंतर बीज प्रसारणाचा उल्लेख झाला, त्याचंही उदाहरण मी सांगितलं की काक विष्ठेचं झालं पिंपळ, त्या ठिकाणी उंबर असेल, वड असेल, पिंपळ असेल, आपल्याला भिंतीवर उगवलेले दिसतात, तिथे कोणी ते रो लावायला जातं का? नाही. तर हे जे पक्षी ते फळं खातात, त्या फळांच्या विष्ठेमधून ते बीज रुजतं आणि तिथे उगवतं. जर आपण अजून एक प्रयोग केला, एखादा उपक्रम केला की असे झाडांच्या खाचांमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जुन्या भिंतींवर वाढलेले पिंपळाचे, वडाचे रोपं असतील तर ते ना तिथे सुरुवातीला थोडं पाणी मारायचं, तिथली जागा ओली करायची, ते रोपं काढून घ्यायचे आणि योग्य ठिकाणी त्यांचं प्लांटेशन करायचं, ते लावायचे, ते मोठ्या प्रमाणात ते रोपं उगवतात किंवा रुजतात आणि अशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. त्यानंतर असं म्हटलं जातं की पक्षी शेताचं खूप नुकसान करतात, परंतु जर निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की ते धान्य जेवढं खातात त्याच्यापेक्षा जास्त पटीने कीटकांचं नियंत्रण करतात आणि त्याच्यामुळे पक्षी हे शेताच्या परिसरामध्ये दिसले पाहिजे, ते तिथे येण्यासाठी प्रोत्साहित होतील, उद्युक्त होतील, याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
परागीभवन ही एक महत्त्वाची भूमिका आहे. बघा, आईन्स्टाईन यांनी आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी एक वाक्य सांगून ठेवलंय की जोपर्यंत या पृथ्वी तलावरती मधमाशा आहेत तोपर्यंत मनुष्य आपलं अस्तित्व टिकू नये, परंतु जर या पृथ्वी तलावरून मधमाशा नष्ट झाल्या तर मनुष्य आपलं अस्तित्व टिकू शकणार नाही. आणि त्यांनी कालावधी दिलाय फक्त चार वर्ष. जर मधमाशा नष्ट झाल्या तर चारच वर्षामध्ये मनुष्य नष्ट होऊन जाईल पृथ्वी तलावरून. असं म्हणण्याचं कारण असं की शेतीमध्ये सर्वात जास्त परागीभवन करण्याचं काम मधमाशा करतात. त्याचप्रमाणे शास्त्रीय अभ्यास झालेला आहे की चार टक्के परागीभवन, परागसिंचन करण्याचं काम हे पक्षी करतात. म्हणून पॉलिनेटर म्हणून पक्ष्यांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे. म्हणून आपण अशा पद्धतीची झाडं लावली पाहिजे की ज्यांना फुलं येतील, पक्षी तिथे अट्रॅक्ट होतील आणि ते एका ठिकाणाचे परागकण दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातील, तिथे उत्पन्न सुद्धा वाढेल आणि एकूणच ते तिथे आल्यामुळे कीटक नियंत्रण सुद्धा होईल. याच्यामध्ये चष्मेवाला नावाचा पक्षी आहे, बुलबुल पक्षी आहे, मैना आहे, कोतवाल आहे, वटवटे आहे. ह्या पक्ष्यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण काय करतोय, आत्ताच तांबे सरांनी त्यांच्या भा-, सुरुवातीच्या प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला की आपण हे वेगवेगळे फ्लायओव्हर बांधले, मोठमोठे जे रोड आपण बांधतोय कनेक्टिंग रोड, परंतु हे बांधत असताना यांचा विस्तार करत असताना मोठमोठी झाडं तोडून टाकली आणि ह्या झाडांच्या डोल्यांमध्ये जे पक्षी घरटे करायचे त्या पक्ष्यांचं, अ, म्हणजे निवारा आपण उद्ध्वस्त केला, घरट्यांच्या जागा उद्ध्वस्त केल्या. याच्यामुळे हॉर्नबिल सारखे पक्षी सुद्धा कमी कमी होत आहेत. त्याच्यामुळे वड, पिंपळ आणि जे पारंपरिक आपले वृक्ष आहे की ज्यांची आपण पूजा करतो ते झाडं लावली गेली पाहिजे. त्यांची संख्या जर वाढली तर आपोआप या पक्ष्यांना निवारा उपलब्ध होईल. माळरानांचा उल्लेख झाला की ड-, एखादं माळरान असेल तर ते नापीक समजलं जातं, त्याचं आपल्याला काही उपयोग नाही असं समजलं जातं, म्हणून तिथे घर बांधण्याच्या योजना केल्या जातात, रस्ते तयार करण्याच्या योजना केल्या जातात किंवा शेती केली जाते. परंतु माळरानांवरची जी अन्न साखळी ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणून त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. समुद्र किन आपण एका बाजूला वृक्षारोपणाचा विचार करतोय, परंतु एक लक्षात घ्या, सर्वात जास्त ऑक्सिजन हा आपल्याला समुद्रातून मिळतो. समुद्रामध्ये जे शैवाल आहे, ज्या वेगवेगळ्या वनस्पती आहेत त्यांच्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. म्हणून समुद्राची सुद्धा जी काही, अ, परिसंस्था आहे ही जपली गेली पाहिजे. आता प्रत्येकाला वाटतं की मी इथे राहून तिकडे समुद्र मुंबईला आहे, मी तिथे कसं काय काम करू. आपण एक साधं केलं की ज्या ज्या वेळेस आपल्याला समुद्रकिनारी जाण्याची संधी येईल, किमान आपण एक पाहिलं की आपल्याकडचं प्लास्टिक तिथे टाकलं गेलं नाही पाहिजे, समुद्रामधले जे सजीव आहेत त्यांना हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आत्ताच एक नवीन संशोधन समोर येतंय की समुद्रातल्या प्रत्येक सजीवाच्या पोटामध्ये मायक्रोप्लास्टिक पोहोचलेलं आहे. आपण समुद्रातले जे मासे खातो त्यांचं जर डिसेक्शन केलं, अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की त्यांच्या पोटामध्ये मायक्रोप्लास्टिक पोहोचलंय. हे माय मायक्रोप्लास्टिक कुठपर्यंत गेलं की आता एका स्त्रीच्या रक्तामध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिक आढळून आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे. प्लास्टिक जर वापरलं तर ते पुनर्वापर केला पाहिजे आणि तो योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. जितकं प्लास्टिकचा वापर आपण टाळू तर पुढचं जे आपलं भविष्य आहे ते चांगलं राहू शकेल. त्याच्यामुळे सर्वात मोठी हानी समुद्र पक्ष्यांना सुद्धा झाली आहे आणि समुद्र पक्ष्यांच्या पोटामध्ये सुद्धा प्लास्टिक आढळून येत आहे, मायक्रोप्लास्टिक आढळून येत आहे. आता हे सगळं बघितल्यानंतर आपण खरंच याला सहजीवन म्हणता येईल का? तर माझं असं एक धाडसाचं विधान आहे. मानवाने काय केलं की पक्षाबरोबर सहजीवन जगत असताना त्याचा घात केला, त्याचे अधिवास नष्ट केले, त्याचा खाद्य म्हणून उपयोग केला, त्याची शिकार केली. आता तरी आपण खऱ्या अर्थाने पक्ष्यांच्या बाबतीत आणि वन्यजीवांच्या बाबतीत सुसंस्कृत व्हायला पाहिजे. आपल्याला काय करता येईल की जगा आणि जगू द्या. या वसुंधरेवरती जसा मानवाचा हक्क आहे तसाच पक्ष्यांचा आणि प्राण्याचा सुद्धा हक्क आहे. याच्यासाठी आपण जागृती केली पाहिजे. पक्षी वन्य प्राणी यांच्याबद्दल लोकांमध्ये लोकांच्या मनामध्ये आदरभाव निर्माण केला पाहिजे आणि जर आपण हे करू शकलो तरच ही पक्षी प्रजाती, ही पक्षी सृष्टी आपण टिकू शकू. पृथ्वीवर जेवढा माणसाचा हक्क आहे तेवढाच या पक्ष्यांचा आणि प्राण्यांचा सुद्धा हक्क आहे. याच्याबद्दल आपण प्रबोधन करूया. आजच्या बघा, डॉक्टर सलीम अलींचा उल्लेख झाला, सरांनी पण सांगितलं. डॉक्टर सलीम अलींनी एक वाक्य अतिशय स्पष्ट सांगू ठेवलेलं आहे, ते सगळ्यांनी लक्षात ठेवा. एक वेळेस या पृथ्वी तलावरती मनुष्य नसला, पुन्हा एकदा ऐका, एक वेळेस या पृथ्वी तलावरती मनुष्य नसला तरी सगळी सजीव सृष्टी टिकेल, परंतु जर या पृथ्वी तलावरून पक्षी नष्ट झाले तर मनुष्य आपलं अस्तित्व टिकू शकणार नाही. या विधानाकडे लक्ष ठेवून आपण या पक्ष्यांचं जतन कसं होईल, संरक्षण कसं होईल आणि आपण यांचं सहजीवन जगत असताना त्यांचं सुद्धा जीवन कसं सुसह्य होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूयात. आज मला या ठिकाणी बोलवलं आणि हा विषय आपल्या समोर मांडण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद माळी सर, अगदी छानसं आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं. या ठिकाणी या महोत्सवानिमित्ताने तांबे सरनेच एक चारोळी लिहिली आहे. मानवाचे करती रक्षण, शुद्ध ठेविती पर्यावरण, कर्तृत्व पक्षाचे जाण भल्या माणसा. यानंतर या परिसंवादाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी सुनील पालसे सर यांना निमंत्रित करतो.
महोत्सवासाठी जमलेल्या माझ्या तमाम विद्यार्थी बांधवांसाठी आणि सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच आजच्या परिसंवाद कार्यक्रमासाठी लाभलेले मान्यवर डॉक्टर अनिल माळी सर आणि माणिकपुरी सर, आपलेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सांगितलेली माहिती माझ्या सर्व विद्यार्थी बांधवांसाठी आणि आमच्यासाठी पण निश्चितच फायदेशीर ठरेल असं मी आश्वासन देतो. आणि इथं परिसंवाद हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.